अच्छा,
वाह.
कडक वाजते.
मम्मी दिसते.
हम्म, असा असा मस्त आहे.
मित्रांनो शुभ सकाळ. आता वाजलेत सकाळचे नऊ आणि आम्ही आता निघालो आहे मुंबईला. तर झाली सर्व तयारी, आता निघू. इथे बघा घरांना आता सर्व परत टाळे लागा. बघा हे माझं घर, इथे कोण नाही घरात, सर्व मुंबईला. आणि हे अधिक त्याचं ज्याच्याकडे आलो आहे मी आता आज. मित्रांनो आता निघालो आहे.
मी खाली येऊ की येऊ इकडे?
तुझ्यावर ये खाली मग. मग कशाला, मग चल ना. मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहे.
अधिकच्या
काय राहिले नाही ना?
हो, येशील रुपया.
हा रुपेश पण येते आमच्यासोबत सोडायला.
चला की
आणि लग्नाला या.
कधी का कुठे गेले?
असतील घरात.
मी नको ना.
मित्रांनो किती पण काय गाड्या वगैरे आणल्या ना तरी आम्हाला इथे जवळपास एक किलोमीटर तरी चालायला लागतं ना बेड्यापासून.
हा रिक्षा आणि सामान दाखवा, सामान दाखवा.
इथं सर्व कलंबाच्या बागा आहेत, मग तिकडून चालत यावं लागतं घरपर्यंत. कुठेच ऑप्शन नाही गाडी आणायचा.
डायरेक्ट मुख्यमंत्र्याला व्हिडिओ टाक.
हम्म
हो अशी वाट आहे, अशी वाट आहे, अशा वाटेने यावं लागतं घरपर्यंत. बाईक येते ना फक्त,
बाईक ती पण
ते पण ऑफरोडिंग करत.
अडखळत. हम्म
मी जी व्हिडिओ टाकली गावाला आले तेव्हा आणली होती मी बाईक, त्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला बाईक कशी आणलेली इथून. म्हणजे कोण आजारी माणूस पडला ना तर जाम हालत खराब होते, काही इमर्जन्सी असली.
त्या घर बांधायचं असेल असं
म्हणून या रस्त्यामुळे ना आमची घरं पण रखडलीत खूप जणांची, बहुतेक जणांची. म्हणजे चिरा जो आहे ना लागतो घर बांधण्यासाठी, तर तो अंदाजे पंधरा एक रुपयाला असला ना तर दहा ते पंधरा रुपये आम्हाला बेड्यापासून घरपर्यंत यायला एक्स्ट्रा रुपये लागतात.
अरे पंचवीस
म्हणजे अंदाजे पस्तीस ते तीस रुपयाला एक चिरा पडतो आम्हाला. तर या रस्ता रखडल्यामुळे तो पण एक प्रॉब्लेम आहे. परत जर रस्ता आला असता घरपर्यंत तर जे कोण वयस्कर माणसं आहेत, आमचे आजी आजोबा वगैरे, तर ते पण येऊन गावाला राहिले असते. पण सोय नसल्यामुळे अशी काय त्यांना मुंबईला न्यावं लागतं.
गाडी आता म्हणा दीड किलोमीटर पुढे लावलेली आहे.
हो हेवा मित्रांनो कलंबाला मोर पण आला आहे थोडाफार, पण त्यातूनच जर त्यातूनच जर पाऊस वगैरे आला तर पूर्ण वाट लागली परत याची.
कैरी पण पडली नाही, पण यंदा जांभी नाही.
हा
असं नको, एवढं चालून आता आलो इथे. आपण इथं बेड आहे इकडे, ह्या बेडातून बाहेर पडल्यावर रोड लागतो.
आई तू बोलू शकतो असं.
मग शिकवलं कोणी कुणाला?
इथे हा रोड आहे, इथे हा रोड आहे बघा. मी गाडी इथं आणून ठेवली मगाशी, नाही तर मग तिकडे पुढे पार्किंगला असते.
नाही घेतली गाडी. सेट करावं लागणार.
मुंबईकर निघाले.
माती व्हिडिओ काढू का?
व्हिडिओज काढतो, ब्लॉगमध्ये घेऊ का? काकांनी इथे एक वांदर पळवण्यासाठी एक जुगाड केला आहे.
मॅच काढतो
हां
का? व्हिडिओ काढतो हा. आवाज मग कसा येतो? पाणी टाकावं लागतं. अच्छा असं आहे. अच्छा
वाह
कडक वाजतो रे.
मित्रांनो, इथे काकांनी ना वांदर पळवण्यासाठी एक असा इंडियन जुगाड बनवला आहे. तर पाहिला तुम्ही आवाज कसा आहे एक, आणि हा लायटर इथे, तर तो लायटर दिला की आवाज येतो, रशीबामसारखा आवाज येतो एकदम. मस्त बनवलं काका. परत अधिक आता फुल ट्रेन झालाय.
चल चल.
गणपती बाप्पा
मोरया.
निघालोय. हा रस्ता दाखवतो कसा आहे, एकदम बेकार. म्हणजे इथे इथे ज्यांनी चालवली ना तो full driver, full off roading रस्ते दाखवतो. एकदम बेकार चढेल, म्हणजे थांबवलात ना जरी तिकडे तर टायरची वाट लागते गाडीच्या, टायर जागेवरच फिरतो. रस्ता जाम खराब आहे.
पप्पा कुठे गेले?
आपल्या शेताजवळ थांबले, म्हणजे त्या
हा, ते वाड्याजवळ झालं.
वळणावर, वडाजवळ नाही,
नाही.
पुढे थांबले वळणावर.
वाजून असणार रे. लावू का माझा पण
ला हा रुपेश आहे माझा भाऊ, हा गावालाच असतो.
रस्ता दाखवला असता.
म्हणजे चांगली गोष्ट आहे, आपल्यातला आपल्या पिढीतला कोणतरी एक जण गावाला आहे.
आवाज येतो. मस्त चालू आहे.
येईल तो नंतर मुंबईला. पुढे येता उभे, वडाजवळ नाही.
इथून पण एक रस्ता आहे मित्रांनो आमच्या वाडीतून बाहेर यायला, पण चालत या जे मले आहेत तिथून येते शेत जमीन.
मळ्यातनं जायलाच मजा वेगळा ना.
पहिलं.
किती वर्षाला गेलोच नाही तिथं आपण आता.
हा.
म्हणजे हा
मला गेल्या वर्षी कार्तिकात नव्हता,
<laughs>
शिमग्याला होता. तेव्हा तेव्हा
हे आदित्यचे पप्पा आहे तिथे, नाही पाठी बसतील आता. आता मेन खराब रोड इथून चालू होईल आता. रस्त्याची अवस्था बघा.
रुपया फिरतो, मला काम असतं म्हणून.
काम आहे म्हणून, नाही तर मग आलो असतो.
रुपया रे नाही तर रुपयाला नेलं असतं आता.
नाही, त्याला बोललो मी काल गणपती मग तुला येताना हातकणंगले सोडतो.
एकदम बेकार चढण आहे.
आधी ते तुझा टाकलाच काय तो कॅमेरा काय तो आणलेला
हा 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 बाहेर काढणार ना?
काढला ना.
बाहेर काढून ठेवला होता, म्हटलं हा विसरतो नेहमी.
ते एसी चालू केलाय मग हे कर ना,
नाही हो.
काय?
काच खाली घेतो.
हे बघ.
हवा येऊ दे ना, आहे ना चालू केलं.
हम्म. चिपळूणच्या चिपळूण आला की चालू करायचं.
नाही जास्त नाहीच लावायची.
इकडे पाहा.
म्हणजे इथे गाडी चढवली आता मस्त जजमेंट बसली.
मग तेच बोललो ना, शिकला अधिक आता.
हम्म.
<laughs> काही आहे.
भरपूर एक्सपिरियन्स भेटले तुला इथे.
अरे हा गावी म्हणजे मुंबईला जेवढं नसताना जमलं, मेन तर आपण गावी गाडीच चालवतो ना.
हां हां हां.
छोट्या रस्त्यात चालवतो म्हणजे.
हे गावचेच मेन आहे.
हम्म.
मुंबईला आता ट्रॅफिकमध्ये जरा घेऊन जा, मग झाला.
हा बस.
किसन नगरला
हां, किसन नगर.
ट्रॅफिक म्हणजे किसन नगर.
हा मेन
पहिला थोडी थोडी ट्रॅफिक जिंकला जा, थोडं थोडं.
ट्रॅफिक मध्ये मेन मध्ये ट्रॅफिक मध्ये शिकायचं.
हम्म. जे ती नजर फक्त दोन्ही बाजूला, मागे पुढे.
हायवेला काय चालू
चालतो कुठे एकटाच?
आणि इथे जरा आता नवला देवीच्या मंदिराजवळ आले, आता
तो वरती ह्याच्यात असेल कंपाऊंडात
तू काय घराची कामं नाही आता सोडतात वाटतं.
दर्शन घेऊ देवीचं.
अजून अस आली
कोण असतात
त्यानंतर मग ganpatipule जाऊया ना,
असती.
नाही
जातात.
हम्म.
ganpatipule
मग डायरेक्ट ganpatipule. तिकडे एक भाऊ पण आहे, तिच्याकडे जायचं आहे पत्रिका द्यायला, भाट्यात
भाटे
वाटे नाही चालू स्टॉप.
सालवी स्टॉप रत्नागिरीमध्ये.
नाही
काय गाड्या असतात ना कार्तिकात जेवायला भारी आहे.
हम्म. गेले पुढं. हम्म.
बस.
फुल. हम्म. ते नवला देवीच्या मंदिरात दर्शन घेऊ आणि निघू. मित्रांनो आता निघतोय डायरेक्ट लांजा रत्नागिरी ganpatipule असा रूट आहे. मग तिथून डायरेक्ट मुंबईला.
ते उन्हाळा नाही.
मित्रांनो मित्रांनो आता निघालो इथून.
नाही मग तसं एक दिवस लागत बघू कसं तरी ॲडजस्ट.
हा रुपेश कामाला जातो इकडून. आणि
आम्ही काय बोलतो
मित्रांनो इथं त्या भावाकडे पोचलो आहे. तर भाऊ दोघं कामाला गेलेत बाहेर. त्याची मम्मी म्हणजेच माझी काकी आहे आणि बहीण आहे पूजा.
आता आपलं तो उठतो अडीच आठ वाजता.
काढ ना हाताने.
हे मला भीती वाटतंय.
कुठे आहे कुठे पण दिसत
तू काढशील?
काढतो थांब. कुठे
एवढा आहे बघ ना.
पकड.
ती हाताला हे करते.
ह्याच्याकडे कासव पण आहे एक. चालूच आहे ना?
हम्म.
चावेल ना,
कुठे?
आतमध्ये आहे.
चावत नाही ना?
हा, नीट हात घाला.
कासव चावतो.
भिजवला
भीती नाही वाटत काय रे?
तेल होता ना.
कुणालकडे होत.
अरे हा बघ एवढा आहे.
नक्या मारतो.
लहान आहे.
हा लहा- हा लहान आहे, मोठा आहे ना रे कुणाल? बघू इथे दाखव.
तशी जाऊन काकीला दाखवून ये.
हम्म. तुझ्या
जबरदस्त आहे रे.
क्लिअर कर, व्हिडिओ चालूच ठेव.
हम्म.
इथे क्लिअर करा आतमध्ये. हो का कासव
वरतीच तो.
केवढा आहे बघ.
क्लिअर केले ना?
छोटा होता.
तू काढून ह्याच्याकडे पण होता कुणालकडे.
हा.
तू काय केलंय
माझ्याकडे दुसरा होता तो.
हे साफ करायचं आम्हीच काम, बाकी नाही कोण.
बाई? हा पकडतो बघ.
कुणाला सवय.
बुडबुडीत भेटतच नव्हता.
बुलबुलीत म्हणजे आता असं धुतला नाही, नाही धुतला नाही आज कधी.
ते धुतलं नाही ना वाटतं भरपूर दिवस.
आणि लगेच घाण करते ती.
याला
हम्म, भारी रे.
मम्मी दिसते.
हम्म.
मला
असा असा मस्त आहे.
हम्म.
तो बोलायला बघतो तुझ्या, तुम्ही शिकवत नाही त्याला.
तू शिकव ना, सकाळी उठला.
अरे नाही, सगळं मम्मीचं ऐकतं, आमचं नाही ऐकत.
तू बोलायचं आहे ना, हाक मारत राहायचं ते.
अरे सकाळी उठलो ना तिथपर्यंत फिरत राहील.
चालूच आहे व्हिडिओ.
अगं
हम्म.
पाटणं बाहेर गेलो तर बाहेर पण.
झोपाय म्हणजे आता कोण पाहुणे बिवणे आले ना
मांजरीच्या अंगावर टाकला तर.
हम्म.
आणि इथं कोणतरी झोपलं असेल, जातो त्यांच्या पुढ्यात आणि
हम्म.
आदित्य बोला.
किरकिर करत राहतो.
आदित्य, आदित्य काहीतरी बोलतोय ते.
ते शिकव पूजा, शिकेल बोलणार.
शिकवल्यावर बोलणार तो बघ.
आता त्याला मडक्यात
नाही ना, असं पण शिकेल. असं घेऊन बसून शिकवलं तर शिकणार तो.
हा शिकतो ना.
मोबाईल असा ठेवलास ना आणि कोणाला लाव त्यांना लावलास मुंबईला की असाच करत राहील.
ओरडत राहत.
धामणे आहे, धामणे आहे.
जा,
त्याचे पंख कापून ठेवता तो फिरतो मग.
चालूच आहे ना?
कधीचे कापलेले आहेत
उडून
हे पण आहे, मांजर पण
त्याला.
जाय नाही कधी मे म्हणजे कधी भावान आणून दिला तेव्हा ते वाढलेत ना, वाढतात पण करतात परत.
आहे, मांजर पण आहे ह्यांच्याकडे. सर्व प्राणी पाळून ठेवले.
नाही जाऊ.
हे बघ, असं तुम्हाला
पाचच्या पिसाला कलर मारला नाही काय ग त्याने?
असं कुठे दिसतं का?
नाही नाही, तसंच आहे.
असं कुठे दिसते का मांजर आणि पोपट एकत्र?
नाही दिसत आहे.
सगळी मिक्स असतात ती.
ते बघ, ते बघ, ते बघ.
ते बघ, हे बघ आलं, हे बघ, हे बघ आलं.
हम्म.
हे बारकी प- फक्त त्रास देते, त्या मोठ्यांना कळतंय ना.
मित्रांनो, आता निघा निघतो इथून भावाच्या इथून.
गाडी घेतला मी बस ना बसलेली
आता ganpatipule ना, आता डायरेक्ट ganpatipule.
ते आधीच घाण आहे तिकडे, आधीच घाण आहे, घाण आहे, घाण आहे.
हा
त्या त्या
एवढं अचानक
तुम्ही हे केलात काय?
नाही नाही ना
परत कधी गाडी तरी आज येताना खाली बघ.
बघितलं.
सवय होईल. हा बीच बघ.
हम्म.
ते बीच बघून हो.
बाप्पानी आवाजात नाही ना, एवढा अंदाज आहे की असे ब्रेक दाबू शकतो कोण काय आलाय की. भारी वाटतं रे.
असं कुठेतरी साईडला जागाला थांबवलं तर मस्त फोटो काढताय ना.
इथे थांबवलं असतं रे.
हा थांबव मग, पुढे पण आहे रस्ता.
आहे पुढे.
हाय.
समुद्रातच बांधलेलं आहे काय रस्ता?
नाही नाही, बॉर्डरवर आहे. हे बघ, हे दुकान बिकान आहेत ना तिथे थांबव.
थांबू इथे.
बरं चालतं बोर्ड बरोबर.
हम्म.
भारी रे. हा हा हा
हा वाटतो बघ, रोड बघा काय मस्त. कसं वाटलं लिंबू सरबत? चालूच आहे म्हणजे.
मस्त वाटलं एकदम गार गार आणि बाजूला निसर्गाचा सहवास. काय सहवास, बाजूला निसर्ग.
हो पागे टाकले बघायचे.
तूच विचार कसं वाटलं?
मित्रांनो, जरा आता इथे लिंबू सरबत पिऊन निघालोय.
सुवर्ण राहून द्यायचं.
का नाही ना खाली की इथे.
इथे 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 सरळ इथे.
हा किती वेळा आलास तरी गणपतीपुळ्याला
खूप वेळा, चार पाच वेळा.
आता?
हे पाच सहा पाचव्या सहाव्या वेळा असेल.
बस आहे आता सावकार घ्या ना.
आता पोचलोय गणपतीपुळेला. इथे शाळेतली पिकनिक आलेली वाटतं लहान पोरांची.
तुला इथेच लावूया का?
नाही नाही, चल पुढे आहे.
आहे
पार्किंगमध्ये लावायची की इथंच अशा जागेवरच लाव?
पार्किंग मध्ये. हा इथे लावूया ना पार्किंग मध्ये.
हां हां, काय प-
काय पैसे आहेत ना? किती आहे?
पार्किंग मध्येच लावा, पार्किंग आहे.
पन्नास पन्नास एक रुपये असेल. नाही पण पार्किंग ते नाही, ते पुढे.
पन्नास.
हां, मंदिर मग चालत जायला लागेल.
मग कुठे लावूया?
पुढे लावले तरी चालेल तेवढे.
आहे ना पुढे जागा?
हा आहे.
हा मग ये ना.
पार्किंग किती? पन्नास रुपये.
हां,
काय करे पार्किंग मध्ये लावूया.
पण आपण आपण कुठे जास्त वेळ थांबणार आहे?
हा ना, पाया पडलो की निघालो.
निघालो. थांब थांब.
जागाच नाही ते.
हां, असेल पुढे.
असेल ना कुठे?
इथे राईट साईडला पार्किंग आहे ना. गाड्या
हे बघ इथं आहे.
हवे इथे का पुढे लावूया?
नाही तर पुढे लाव तिथे.
तिच्यातलं.
इथं पण नाही लावलं यावर.
हां, इथं लाव.
नाही ना बाहेर काय.
हां, लाव ला लागेल लागेल.
चालेल, तुला लाग लागेल.
बंद नको पडू. मित्रांनो, आता गणपतीपुळ्याला आलो आहे. गर्दी काहीच नाही इथे आता. मित्रांनो, मस्त दर्शन झालं, काहीच गर्दी नव्हती. मित्रांनो, जी पाटी लाईन आहे ना ती खिचडी प्रसादाची लाईन आहे. तर तुम्ही साडेबारा ते दोनच्या मध्ये आलात, साडेबारा ते दोन, तर खिचडी प्रसादाचा लाभ घेऊ शकता या ठिकाणी. मस्त जेवण असतं. पण आम्हाला उशीर होईल जर थांबलो तर आलात, कारण मुंबईला जायचं आहे आणि उद्या सकाळी परत कामावर पण जायचं, त्यामुळे निघालो आम्ही.
मित्रांनो, इथे जरा गणेश कृपा हॉटेलच्या इथे थांबलेलो, मोदक वगैरे घेतले आणि आता निघतोय. वाजले साडेचार, बघूया किती वाजतायत. मित्रांनो, आता इथे parshuram ghat जिथं चालू होतं ना, तिथे सुरुवातीला हा बघा इथे मस्त व्ह्यू आहे पूर्ण. ट्रेनचा बोगदा वगैरे पण दिसतो तिकडे. तेव्हा तिकडे इथं दिसणार नाही मोबाईलमध्ये एवढा, पण जर तुम्ही कधी आलात तर हा व्ह्यू बघा किती मस्त आहे. जे गाणं आहे ना kokan kokan, त्या गाण्यामध्ये हा सुरुवातीलाच हाच व्ह्यू दिलाय. पावसाळ्यातला व्ह्यू तो मस्त हिरवळ असतं इथं पूर्ण.
पावसात तर कसला भारी वाटतो.
हम्म. मित्रांनो, आम्ही आलो साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान घरी. तर चला तर मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.